आजचा जो बायोडाटा आहे तो साधारण अपेक्षा असणाऱ्या 12वी शिक्षण झालेल्या आणि शेतकरी कुटुंबातील मुलीचा आहे. त्यांच्या अपेक्षा सुद्धा अतिशय साधारण आहेत. त्यामुळे विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, यांच्या अपेक्षा पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र जर काही अपेक्षा बघत असेल तर आठवणीने तर हा व्हिडिओ शेअर करा, कारण सध्या समाजामध्ये अशा प्रकारची स्थळं खूप कमी प्रमाणात उपलब्ध आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड वधूवर केंद्र म्हणजे शिवराज मराठा वधूवर केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. तर आपण या मुली थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्मवर्ष आहे 2003, उंची मुलीची 5 फूट 3 इंच आहे, रंग मुलीचा निमगोर आहे, शिक्षण मुलीचं 12वी झालेलं आहे आणि मुलगी सध्या शिवणकाम करून करत आहे. मुलीच्या कुटुंबात आई, वडील, बहीण, भाऊ असा त्यांचा परिवार आहे. मुलीचे वडील हे शेती हा व्यवसाय करतात. मुलीच्या बहिणीचे लग्न झालेलं आहे. मूळ हे धाराशिव जिल्ह्यातील रहिवासी आहेत. मर्यादेचा वेल हे त्यांचा देवक आहे. व्हिडिओतला एक महत्वाचा भाग म्हणजे अपेक्षा. अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की अजून पण तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. त्यांची सर्वात पहिली अपेक्षा आहे की मुलगा असेल तो धाराशिव जिल्ह्यामधील मुलाचं मूळचं गाव असावं. मुलाचं शिक्षण हे 10वी 12वी झालेलं असेल तरीही चालेल, पण मुलगा हा कर्तबगार असावा, निर्व्यसनी असावा. मुलगा शेती करत असेल, नोकरी करत असेल किंवा छोटा मोठा व्यवसाय करत असेल तरी चालेल, फक्त मुलगा हा कर्तृत्ववान असावा अशी त्यांची प्रामुख्याने अपेक्षा आहे. त्यामुळे आज समाजात गावागावात अशी कितीतरी मुलं आहेत की ज्या मुलांचं शिक्षण 10वी 12वी झालेलं आहे, काही ना काहीतरी कारणामुळे ती मुलं शिक्षण पूर्ण करू शकले नाहीत आणि अशा मुलांसाठी मिळती वृत्ती स्थळे आज खूप कमी प्रमाणात उपलब्ध आहेत. कारण समाजात आज मुली कम्पॅरेटिव्हली मुलांच्या जास्त प्रमाणात शिकलेल्या आहेत आणि मुलींच्या अपेक्षाही त्यामुळे जास्त वाढलेल्या आहेत. त्यामुळे तुमच्या कोणताही मित्र किंवा तुम्ही स्वतः जर का धाराशिव जिल्ह्यात राहत असाल आणि तुम्ही स्वतः काहीतरी छोटे मोठा व्यवसाय करताय, नोकरी करताय किंवा शेती जरी करत असाल तर तुमच्यासाठी हा अतिशय चांगला बायोडाटा आहे, अतिशय चांगली संधी आहे. त्यामुळे विनंती आहे, तुम्हाला स्क्रीनवरती आपलं ऑफिसचे नंबर दिसत आहेत 8983899787 आणि 8446299756. या फोनवरती तुम्ही सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये फोन करा. तुम्ही आपल्या विवाह केंद्रामध्ये नाव नोंदणीविषयी माहिती जाणून घ्या. तुम्हाला जर का आपली नाव नोंदणीची माहिती योग्य वाटली तर तुम्ही नक्कीच आपल्या विवाह केंद्रामध्ये नाव नोंदणी करा. तुम्ही ऑनलाईन सुद्धा पेमेंट करून नाव नोंदणी करू शकता किंवा पुण्यामध्ये धनकवडी बालाजीनगर या एरियामध्ये आपलं ऑफिस आहे आणि साताऱ्यामध्ये स्टेशनच्या समोर आपलं ऑफिस आहे. तुम्ही थेट ऑफिसमध्ये भेटून सुद्धा नाव नोंदणी करू शकता. आणि तुम्हाला जर का मला भेटायचं असेल तर तुम्ही मलाही भेटू शकता. फक्त मी कधी कोणत्या ऑफिसला अवेलेबल आहे त्याची माहिती कृपया तुम्ही फोनवरून घ्यावी आपल्या ऑफिसमधून, आणि तरीही येण्या अगोदर मला भेटायचं असेल तर एक दिवस आधी तुम्ही फोन करा. त्यामुळे मी धाराशिव जिल्ह्यातील मुलांना एक विनंती करेन की तुमच्यासाठी खरोखर चालून आलेली अतिशय चांगली संधी आहे. आज समाजामध्ये आपण बघतोय की मुलींची शिक्षण ही खूप जास्त प्रमाणात झालेली आहेत मुलांच्या तुलनेमध्ये, किंवा काही मुलींची शिक्षण जरी साधारण असली, प्रत्येक मुलीच्या अपेक्षा थोड्या प्रमाणात का होईना वाढलेल्या आहेत. अशा साधारण अपेक्षा असणाऱ्या मुलींची स्थळे आज समाजामध्ये अतिशय कमी प्रमाणात आहेत, बोटावरती मोजण्याएवढी तशी स्थळं आहेत. त्यामुळे तुम्ही आपल्याकडे नावनोंदणी करताना कमी शिकलेल्या मुलांनी विशेषतः किंवा त्यांच्या पालकांनी एक गोष्ट फक्त लक्षात घ्यायची आहे की कमी शिकलेल्या मुलींची स्थळे हे तुम्हाला खूप कमी प्रमाणात मिळणार आहेत. त्यामुळे ही गोष्ट आपण ठेवा. शिकलेला मुलगा असेल, शिकलेली मुलगी असेल तर आपल्याकडे भरपूर प्रमाणात स्थळे आहेत. आपल्याकडे government officer, class 1 officer, super class 1 officer मुलामुलींची स्थळे आहेत.
डॉक्टर असतील, इंजिनियर आहेत, वकील आहेत, मोठ्या मोठ्या व्यावसायिक फॅमिलीतले आपल्याकडे मुला-मुलींची स्थळे आहेत. त्यामुळे उच्च शिक्षित कितीही असू दे, देश विदेशातले आपल्याकडे स्थळ आहेत, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. पण सध्या समाजात कमी शिकलेल्या मुलांसाठी कमी शिकलेल्या मुलींची स्थळे ही मिळत नाही आहेत आणि शिकलेल्या मुली आहेत त्या कमी शिकलेल्या मुलांशी सहसा लग्न करण्यासाठी तयार होत नाहीयेत. त्यामुळे कमी शिकलेल्या मुलांनी नावनोंदणी करताना फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्यासाठी मिळती पुरती स्थळे ही अधूनमधून तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि लग्न जुळण्यासाठी जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहा, प्रामाणिक प्रयत्न करत राहा. मुलांना किंवा त्यांच्या पालकांना मी एक गोष्ट सांगेन की बऱ्याच मुलांचे मानसिक खच्चीकरण होतं आणि ते कुठेतरी मग बायोडाटामध्ये खोटी माहिती टाकतात, वय काहीतरी कमी करतात किंवा जास्त करतात किंवा कशात ना कशात तरी खोटीची माहिती त्या बायोडाटामध्ये लिहितात की आपलं लग्न व्हावं त्या गोष्टीने तरी. तर मी त्या मुलांना किंवा त्यांच्या पालकांना मी अतिशय विनंतीपूर्वक सांगतो की तुम्ही बायोडाटामध्ये कुठलीही खोटी माहिती अजिबात देऊ नका, कारण लग्न झाल्यानंतर जर का ती माहिती समोर आली तर त्या गोष्टीचा होणारा त्रास हा खूप जास्त प्रमाणात तुम्हाला होऊ शकतो आणि त्यामुळे लग्न थोडंसं मी म्हणेन उशिरा झालं एक वेळ तर ते शेवटपर्यंत टिकण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे खोटी माहिती देऊन तुम्ही लग्न करू नका. जो काय तुमचा बायोडाटा असेल तुम्ही आहे असा ओरिजिनल बायोडाटा हा खरी माहिती तुम्ही द्या, जेणेकरून शांततेची तुम्हाला झोप लागेल. खोटी जर का माहिती देऊन तुम्ही लग्न केलं तर रोज तुम्हाला झोप लागताना एक प्रश्न मनात येईल की उद्या जर का आपलं भांडं फुटलं तर काय होईल. त्यामुळे या गोष्टी होऊ नयेत, शांततेनं झोप लागावी तुम्हाला आणि समोरच्यांना आणि घरातल्यांना पण. तर नक्कीच खरी जी माहिती आहे तीच बायोडाटामध्ये लिहा आणि खरी जी माहिती असेल तीच तुम्ही समोरच्या कडच्यांना सांगा. मुलीकडच्या असतील किंवा मुलाकडच्या असतील, ज्या काही खऱ्या गोष्टी आहेत त्या आपण लग्न करताना सांगितलं पाहिजे. लग्न हे एक विश्वासाचं नातं आहे, आयुष्यभर आपल्याला एकमेकाला संसार हा करायचा असतो, दोन्ही कुटुंब त्यामध्ये एकत्र असतात. त्यामुळे कुणीही खोटी किंवा लपवून कुठली माहिती तुम्ही ठेवू नका. जी काय माहिती असेल ते खरी सांगा आणि त्यातून जो काही व्यक्ती असेल, समोरची पार्टी असेल ती निर्णय घेईल. समोरच्या स्थळाला जर का तुमचं योग्य वाटलं तर मग तो लग्न करायचा का नाही हे निर्णय घेतील आणि यातून जर का लग्न झालं तर नक्कीच ते लग्न टिकण्याची शक्यता सुद्धा खूप जास्त असते. तर पुन्हा भेटूया त्या काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.